नमस्कार मित्रांनो, आपण नेहमी श्री गणेशांना विघ्नहर्ता, मंगलमूर्ती आणि बुद्धिप्रदाता म्हणून ओळखतो. पण तुम्हाला माहिती आहे का की गणेशाचे एक अत्यंत गूढ आणि शक्तिशाली अवतारही आहे, तो म्हणजे उच्छिष्ट गणपती. पण प्रश्न असा पडतो की गणेशांना हे अनोखं रूप का धारण करावं लागलं? एक असं रूप ज्यामध्ये ते आपल्या पत्नी समवेत संगम अवस्थेत असूनही एकीकडे असुराचा संहार करतात आणि दुसरीकडे भक्ताचं रक्षण करतात. होय, उच्छिष्ट गणपती एक असं रूप आहे ज्याची साधना जीवनातील अनेक क्लिष्ट अडचणी दूर करू शकते. मग ती काळा जादूची बाधा असो, न्यायालयीन प्रकरणाची गुंतागुंत असो किंवा आर्थिक संकट असो. हे रूप साधकाला समृद्धी, संपत्ती आणि मानसिक शांती प्रदान करतं. चला तर बघूया गणपती बाप्पांचं तांत्रिक रूप म्हणजेच उच्छिष्ट गणपती. नमस्कार, स्वागत आहे आपलं आपल्या Rapchikkk व्हिडिओमध्ये. पुराण कथानुसार एक राक्षस होता ज्याचं नाव होतं विद्यावान. नावाने तो विद्वान असला तरी त्याच्या मनात प्रचंड लोभ आणि अहंकार होता. विद्यावानाने कठोर तपश्चर्या सुरू केली आणि त्यांच्या तपामुळे संपूर्ण विश्व अस्थिर झालं आणि शेवटी तो ब्रह्मदेवांना प्रसन्न करण्यात यशस्वी झाला. नेहमीप्रमाणे राक्षस जेव्हा प्रसन्न होतात तेव्हा ते अमरत्व मागतात. विद्यावानानेही ब्रह्मदेवाकडे तीच मागणी केली, पण ब्रह्मदेव म्हणाले, हे शक्य नाही, मी तुला अमरत्व देऊ शकत नाही. तेव्हा विद्यावानाने एक वेगळाच डाव खेळला. त्याने ब्रह्मदेवाला म्हटलं की तर मला एक असं वरदान द्या की माझा वध फक्त अशा देवतेकडून होईल जो आपल्या पत्नीसमवेत संगम अवस्थेत असेल, अन्यथा कोणत्याही देवाला मला मारता येणार नाही. ब्रह्मदेवाने अनिच्छेने हे वरदान दिलं. त्यांना माहिती होतं की ही अट किती विचित्र आहे आणि देवतांना याचा उपाय करणं अवघड होईल. वरदान मिळाल्यानंतर विद्यावान अधिकच गर्विष्ठ झाला. त्याने स्वर्ग, पृथ्वी, पाताळ या तिन्ही लोकांवर आक्रमण केलं. देव, मानव, यश, गंधर्व सारे त्याच्या भीतीने घाबरले. त्याने संपत्ती लुटली, लोकांना दारिद्र्य ढकललं आणि लोकांचं जीवन नरकमान बनवलं. लोक त्रस्त झाले आणि देवांनाही त्यांनी हवालदिल करून टाकलं. सर्व देवता एकत्र जमल्या आणि त्यांनी ब्रह्मदेवांना म्हणाल्या, ब्रह्मदेव, हे काय केलं तुम्ही? असं वरदान देऊन तुम्ही आम्हाला मोठ्या संकटात टाकलं आहे. पण ब्रह्मदेव म्हणाले की हे माझ्या हाताबाहेरचं आहे. आता या संकटातून तुम्हाला फक्त श्री गणेशच काढू शकतील. तेव्हा सर्व देव श्री गणेशांकडे गेले. गणपती म्हणाले, काळजी करू नका, या असुराचा अंत मी करेन. त्यासाठी मला माझे एक गुप्तरूप धारण करावं लागेल, ते म्हणजे उच्छिष्ट गणपती. असं म्हणून प्रकट झाले उच्छिष्ट गणपती. त्यांचा देह हा रक्तवर्ण, लालसर, काही ग्रंथानुसार निळसर किंवा गडदवर्णी होता. ते कधी चार भुजधारी असतात तर कधी सहा भुजधारी. एका हातात जपमाळ म्हणजेच मंत्रशक्तीवर प्रभुत्व, एका हातात नीलकमळ किंवा कमळ, शांतता आणि तांत्रिक शक्तीचं प्रतीक. तिसऱ्या हातात पाश म्हणजेच बंधन आणि नियंत्रण व संरक्षण. चौथ्या हातात अंकुश म्हणजे इंद्रिय आणि मनावर नियंत्रण. काही ग्रंथांमध्ये त्यांच्याकडे धनुष्यबाण, वीणा, डाळिंब, अक्षमाळा आणि धान्याचे शेंडे असल्याचेही वर्णन आहे. ते रत्नमुकुट धारण करतात आणि कपाळावर महादेवांसारखं तिसरं नेत्रही आहे. त्यांच्या डाव्या मांडीवर देवी विघ्नेश्वरी विराजमान आहेत.
ती तरुण, सुंदर आणि अलंकाराने विभूषित आहे. काही चित्रांमध्ये गणपतीचा चौथा हात देवीच्या कटीवर असतो, तर सोंडेचे टोक त्यांच्या योनीला स्पर्श करताना दाखवले आहे. हे रूप अत्यंत गूढ आणि तांत्रिक आहे, ज्यातून शक्तीचं ऐक्य, प्रजनन शक्ती आणि कामत्वाचं प्रतीक प्रतीत होतं. या अवताराने गणेशांनी स्त्री पुरुष तत्वाचं एक अद्वितीय प्रतीक दर्शवलं. या शक्तीनेच गणेशांनी विद्यावानाचा सामना केला. युद्ध भयंकर झालं, पण शेवटी उच्छिष्ट गणपतींनी विद्यावानाचा वध केला, तेही विद्यावानाने घालून दिलेल्या अटीनुसार अवतार घेऊन, आणि त्यांनी तिन्ही लोकांना मुक्तता दिली. उच्छिष्ट या शब्दाचा शाब्दिक अर्थ असा होतो, उरलेलं अन्न. परंतु तांत्रिक साधनेत याचा एक खोल अर्थ आहे. याचा अर्थ असा, साधक ज्या अवस्थेत आहे, कितीही अपवित्र, क्लिष्ट आणि अडचणींनी वेढलेला असो, तिथून तो गणपतीच्या कृपेने पवित्रतेकडे प्रवास करू शकतो. म्हणूनच या अवताराची पूजा सर्वसामान्य पूजा नसून गुप्त आणि तांत्रिक साधना आहे. ही साधना सामान्य भक्तांसाठी नसून ती फक्त योग्य गुरूंकडून दीक्षित साधकांनाच करायची असते. भारतात फार कमी उच्छिष्ट गणपतीचं मंदिर आहेत. काही मंदिरं प्रायव्हेट असून ती फक्त तांत्रिक साधकांसाठी आहे. सर्वसामान्य लोकांना दर्शन घेता यावं असं एकमेव मंदिर तमिळनाडूमधील तिरुनेलवेली शहराच्या मणिमूर्तीश्वरम भागात उच्छिष्ट गणपतीचं प्रमुख मंदिर आहे. हे मंदिर द्रविड शैलीतील उच्च गोपुरम, विशाल प्रांगण आणि पारंपरिक वास्तुकलेमुळे या मंदिराला एक वेगळं महत्त्व प्राप्त झालंय. उच्छिष्ट गणपती हा तांत्रिक आणि गूढ रूपात पूजला जाणारा देव असूनही येथे सार्वजनिकरित्या पूजा आणि उत्सव नियमित पार पडतात. तर मित्रांनो, बाप्पांचं हे अनोखं रूप तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Rapchikkला सबस्क्राईब आणि इंस्टाग्रामवर फॉलो करायला विसरू नका.